shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दिव्यांग दृष्टी फाउंडेशन संस्थेच्या वतीने नगर औरंगाबाद रोडवरील ओपन स्पेस जागेत केंद्र चालवून वीस ते पंचवीस दिव्यांग उदरनिर्वाह करतात. विविध साहित्य बनवून विक्री चालू केली होती. ही जागा भाडे तत्वावर मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, परंतु या केंद्रावर महापालिकेने हातोडा मारला आहे. स्टॉल जेसीबीच्या साह्याने उद्ध्वस्त हे स्टॉल करण्यात आले आहेत. सीना नदीच्या तीरावर साचलेला कचरा ही मोठी समस्या आहे. वर्षभर परिसरातील लोक हे वाहनावरून जाताना कचरा फेकून जातात. घर साफ केल्यानंतरचा कचरा अनेकदा सीनाच्या काठावर टाकला जातो. तो उचलण्यासाठी तसदी मात्र मनपा घेताना दिसत नाहीये. क्रेडिट कार्डचे रिवॉर्ड पॉईंट खात्यावर जमा करण्याचा बहाणा करत ओ टी पी मागून घेत महिलेची तीन लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना मंगळवारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी एकावर तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातून दोन अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तींनी फूस लावून पळून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाले असून पोलीस मुलींचा शोध घेत आहे. सावित्री ज्योती महोत्सव उपक्रम बचत गटाच्या महिलांना चांगली बाजारपेठ तर सर्वसामान्यांना विविध आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आधार मिळणार आहे. हा समाज उपयोगी उपक्रम असून महोत्सवात होणाऱ्या विविध आरोग्य शिबिरांचा नगरकरांनी लाभ घेण्याचे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.